गुरुपौर्णिमेनिमित्त चार जुलैला तुम्ही गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करू शकता, कारण की दहा जुलै गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा. मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचं गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन येऊन जाईल. गुरुचरित्र पारायण करत असताना पहिल्या दिवशी संकल्प करावा. संकल्प फक्त पहिल्यांदाच करायचा असतो, रोज रोज करायचा नसतो. गुरुचरित्र सात दिवसांचं पारायण करत असताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून पारायणाची सांगता करायची असते. दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी चार पर्यंत कधीही तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. पण पहिल्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही वाचाल तर सातही दिवस वाचनाची तीच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा. हा, कधीतरी अडचण आली तर काही हरकत नाही, पण वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करा, जागा सुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा आणि आसन सुद्धा एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन करा. सात दिवस बेड सोडून खाली सतरंजी, घोंगडी किंवा चटईवर झोपण्याचा प्रयत्न करा. ज्यांना पाठीचा वगैरे त्रास आहे, खाली बसायला जमत नाही, त्यांनी बेडवरची गादी काढा आणि बेडवर सतरंजी किंवा घोंगडी टाकून त्यावर तुम्ही झोपू शकता. बाकी सात दिवस नॉनव्हेज खायचं नाहीये, कांदा लसूणचे पदार्थ सुद्धा खायचे नाहीयेत. बाकी तुम्ही जे काही आपलं रोजचं सात्विक जेवण.